दिवाळीच्या पहिल्या दिवशी आज एक दुःखद बातमी समोर येते. भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री तथा राहुरीचे आमदार shivajirao kardile यांचं अल्पशा आजाराने निधन झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर एक पोस्ट करून या निधनाची माहिती दिली आहे. तसंच त्यांनी कर्डिले यांना श्रद्धांजली सुद्धा अर्पण केली आहे. राहुरीच्या आमदारकीसह त्यांच्याकडे अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचं अध्यक्षपदही होतं. आज पहाटे त्यांचं निधन झालं. ते सहासष्ट वर्षांचे होते असं कळतंय. दरम्यान माध्यमांमध्ये सध्या shivajirao kardile यांचा एक फोटो सुद्धा व्हायरल होतोय. या फोटोमध्ये दिलेल्या माहितीनुसार अगदी कालपर्यंत म्हणजे निधनाच्या बारा तास आधीपर्यंत shivajirao kardile हे भलेही अस्वस्थ असले तरी सुद्धा ते लोकांमध्ये जाऊन काम करत होते. मात्र आज सकाळी एकाएकी आणि shivajirao kardile यांचं दुःखद निधन झालं. नेमकं shivajirao kardile यांना काय झालं होतं, शिवाय त्यांची आजवरची राजकीय कारकीर्द कशी होती, याविषयीची तपशीलवार माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. shivajirao kardile यांची राजकीय कारकीर्द दोन हजार नऊ साली सुरू झाली. भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर दोन हजार नऊ व दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राहुरी या विधानसभा मतदारसंघातून शिवाजीराव हे निवडून आले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या वेळी समोर हॅट्रिकची संधी असताना त्यांना प्राजक्त तनपुरे यांच्यासमोर पराभव पत्करावा लागला. मात्र पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कर्डिले यांनी जोरदार पुनरागमन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या प्राजक्त तनपुरे यांचा तब्बल चौतीस हजार मताधिक्याने पराभव करत पुन्हा एकदा shivajirao kardile यांनी विधानसभा गाठली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कर्डिले यांना एक लाख पस्तीस हजार आठशे एकोणसाठ मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरुद्ध मैदानात ठाकलेल्या तनपुरे यांना एक लाख एक हजार तीनशे बहात्तर मतं मिळाली होती. shivajirao kardile हे मूळचे अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हानगर या गावचे रहिवासी आहेत. इथूनच त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. मागील सोळा वर्षांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक पदं सुद्धा भूषवली. मात्र आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला shivajirao kardile यांचं निधन झालेलं आहे. shivajirao kardile यांना आज सतरा ऑक्टोबरला पहाटे त्रास जाणवत होता. त्यांना अहिल्यानगर इथल्या एका खासगी रुग्णालयात नेण्यात आलं होतं, मात्र त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता अशी माहिती रुग्णालयातील डॉक्टरांनी दिली आहे. हा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाला अशी माहिती सध्या समोर येते. मात्र मागील काही काळापासून shivajirao kardile हे अन्यही काही आरोग्यविषयक समस्यांना तोंड देत होते असं सुद्धा समजतंय. दरम्यान कर्डिले यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पोस्ट करून त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर दुसरीकडे अजित पवारांनी सुद्धा shivajirao kardile यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कर्डिले यांच्या स्मृतींना उजाळा देत श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.